नमस्कार मित्रांनो, धक्कादायक वृत्त समोर आलेलं असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा रस्ते अपघातात दुःखद निधन झालंय. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चित्रपट अभिनेत्री aditi mukherjee यांचे रस्ते अपघातात निधन झालं. अभिनेत्रीच्या धक्कादायक निधनाने चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली. आदिती नोएडा येथील गौतम बुद्ध विद्यापीठात एका नाट्य कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी घराबाहेर पडली होती आणि वाटेतच एका भरधाव वाहनाने अभिनेत्री aditi mukherjee यांच्या कॅबला धडक दिली. या दुर्दैवी अपघातात आदितीचा जागीच जीव गेला आणि अभिनेत्रीने अखेरचा श्वास घेतला. aditi mukherjee या निधनाची बातमी कळताच आता चित्रपटसृष्टीतून दुःख व्यक्त केलं जात आहे. अनेक कलाकारांनी अभिनेत्रीला श्रद्धांजली वाहिलेली आहे. अभिनेत्री aditi mukherjee यांनी नुकतेच प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता आशुतोष राणा यांच्यासोबत स्क्रीन शेअर केलेली होती. aditi mukherjee या नाट्यक्षेत्रात नाव कमवलं होतं. आदिती सध्या आशुतोष राणा आणि राहुल भुजर यांच्या हमारे राम या नाटकात काम करत होती. आदिती मुखर्जीच्या निधनाने अभिनेते आशुतोष राणा यांना देखील मोठा धक्का बसलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री aditi mukherjee यांना भावपूर्ण श्रद्धांजली.